नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर थंडीचे दिवस तर आहेतच, पण दोन दिवस झाले इतकं गारठा आहे ना, खूप असा गारठा पडलेला आहे. आणि सकाळी कामाची घाई असते आपली, किती जरी गारठा असला तर काम आत बाहेर तर करावंच लागणार आहे. आणि आज गरगट्टा करायचा आहे. आणि गरगट्ट्यासाठी बघा, फक्त ह्याच्यामध्ये मी बटाटा वापरला नाही, बटाटे जास्त खाऊ वाटत नाही, त्यामुळं जे का आपलं तुरीची डाळ, शेंगदाणं, टमॅटो, हिरवी मिरची, स्वच्छ पालक धुवून घेतलेले आहे. आणि बागेत आता खूप असे पेरू पिकायला लागलेले आहेत, पिकून पिकून आता म्हणजे चवीला पण खूप छान लागतात. आणि असेच पेरू मला खायला आवडतात. मध्यंतरी पेरू किती खाऊ वाटायचे पण कच्चे असायचे, का माहिती ह्या प्रेग्नन्सीमध्ये मी भरपूर असे पेरू खाल्लेले आहेत, अगदी मनसोक्त. दररोज एक दोन तरी पेरू असतात. आणि पेरू खाणं सगळ्यांसाठीच चांगलं आहे आरोग्याला. आणि पेरूमध्ये कसं पाण्याचं प्रमाण असतं ना, त्यामुळं हे फळ चांगलंच आहे. आणि बागेत बघितलं तर इतकी छान फुले उमलली आहेत ना मखमलीचे. तर हे झेंडू नाहीये, तर हे मखमलीचे फुलं आहेत. झेंडूमध्ये पण ना बरेच फरक आहेत. आणि पावट्याला पण थंडीमुळे बरेच असे पावटे लागलेले आहेत. इतकंच की मध्यंतरी शेळ्या थोडं बाहेर बांधत होतो ना, त्यावेळेस असं जाळीवरती येऊन खाल्लेत. पण काय म्हणतात, आपले दात आपलेच ओठ आपले शेळ्या असल्यामुळं काहीच बोलता येत नाही. कधी लक्षात आलं तुमचं डबा आणलं काय?
ह्यात माझा माझा बी जेवणाचा डबा आहे.
मला म्हणते जर चेंज करायचंय, आदला बदली करायची.
त्यात
जेवणच जावा म्हणा आता.
थांबा सांगते तुम्हाला.
हा, मी बी जेवायचं
<laughs> घेवडाची भाजी घ्यायची, मेथीची भाजी द्यायची.
काय करायचं?
काय चार ना
काय नको
आई म्हणते त्या वैभव विसरलं बहुतेक इडली. नाही हो, पुरुषांचं काम दगदगीच असते थोडा, हा लक्षात राहत नाही.
नाही ग, पोळापोळी बनवायचं लक्षात नाही. ते सरांचं काम होतं ते थांबलो नाही.
इथनं गेलाय का तुम्ही?
मी तिकडून आलो ना सांग.
मी किती उशीर पाणी घालत बघा ते
नाही नाही, मी येताना सांगोलीवरून आलो.
दिसलं नाही.
सांगोलीवरून आलो, मग ते दुसरे एक साहित्य होतं ते शिंदे सरांना गावात दिलं आणि पुन्हा माघारी शाळेवर गेलो मी.
ते मला माहित आहे का, त्या दिवशी दाजी अक्कलकोटला जाऊनच आले घरी, हातीला गेले ते.
होय.
विचार आहे दत्त जयंतीला कुठे गेलता?
हा? गाणगापूरला.
शेवटी अक्कलकोट गाणगापूर केलं दाजी त्या दिवशी.
हा जाऊन आलो.
गेलं.
होय.
होय, कोण कोण गेला मग?
आणि
ते आलं का तुम्ही पण दोस्त?
आले की परत इथनं गेलो, शाळा केली.
हा हा
शाळेतनं परत तीन वाजता, मला वाटतं तीन साडेतीन वाजता एक अर्धा एक तास लवकर निघालो.
हा.
मग ती संस्थेचा अध्यक्ष आली, ती पतसंस्थेचं ती पण होतं, ती मित्र एक दुसरी दोघं होती.
चला, काय व्हायला लागलंय? काय चालू होईना? युट्यूब चालू होईना का?
अगं फोन लावायचा झाला तर ती इथं बटन आहे ती नाही लागना.
होय.
परीन काय केलं कोणास चालूच होईना.
भविष्यात बदलायचं असते.
तर का नाही दाजी आत्ता चालते, चांगलं केलं अगदी लुसलुशीत असं मस्त ना. बहिणीला इडली केले आणि आम्हाला मळ्यात जायचं आहे. आणि मळ्यात काय अं, म्हणजे असंच जेवायला बोलवलं एका ठिकाणी मला आईला. तर जिथं वास्तुपूजा झाली होती ना तिथंच तर सवाष्णीचा कार्यक्रम आहे. आम्ही काय सवाष्णी वगैरे काही नाही, पण मी पण खाते की, पण तिथं पण खूप वेळ लागणार आहे. त्यांचा असा अट्टहास आहे की अश्विनी तुम्ही याच म्हणजे याच, तुम्ही आल्याशिवाय काय चालू करणारच नाही. तर म्हटलं चला. तर आईनं म्हटलं तुम्ही पण आता बहीण एवढं छान इडल्या वगैरे दिले, इडल्या दिले, घेवड्याची भाजी दिले, बरं काय काय दिले, धपाटे दिले, मेन थापी धपाटे दिले आपलं सोलापूरच्या पद्धतीनं. तर ह्यांना ताट करते. हे म्हणतात की अश्विनी मी तर नाही जेवत तिथं, तर मी आई नॉर्मल नाश्ता दोन इडल्या खातो आणि ह्यांना जेवायला देतो. आज भाकरी भरपूर केले, लकीसाठी पण केले. लकीला एकदा भूक लागली खूप लागते. तर अशी असते थोडीशी बहिणीची माया. तर दररोज काहीतरी काय दाजींबरोबर पाठवते. तर छान धपाट, इडली, भाकरी असं पाठवले. तर चला, तर मी पण घाईत आहे, पटकन थोडं नॉर्मल आई बसले इडली खायला, तर मी पण खाऊन घेते. मला एक कळत नाही, हिने एवढ्या शाळेच्या व्यापातला कधी करते तेच कळत नाही. कारण की बघा शाळा पण आणि सकाळच्या आता दाजींचा डब्बा, पोरांचा डब्बा मला इकडे दिले. घेवड्याची भाजी आवडते म्हणून घेवड्याची भाजी आणि मी मेथीची भाजी केली होते. विशेष आहे तिच्या दूध पण देऊ आहे नको मेथी चलो.
नो.
तर मळ्यात जाण्यासाठी तयार झाले. आईनं म्हटलं साडी बदला, आई म्हणते तिथं जर जायचं कशाला बदलायला, पण आता एखाद्या ठिकाणी कार्यक्रम आहे म्हटलं की बदलायला पाहिजे, पण जुनी माणसं ऐकत नाहीत. तर त्यांचं म्हणजे खूपच असं अट्टहास होता की अश्विनी आईंना पण घेऊन ये, सवाष्णी नसले तर पण काय झालं, पण ये सवाष्णी साईडला जेवते. त्यांचं एक घास तोंडात घातलं त्यांचं, मग नंतर मग मी जेवेन. पण त्यांचा एक असं प्रेम आहे त्यांच्याबद्दलचं, माझ्याबद्दलचं. तर आज बाळ पुरणपोळी खायला जाणार आहे. आज आज माझ्या बहिणीच्या हातचं इडली, सांबर, घेवडा घेवडा आणि धपाटी सगळं थोडं थोडंच खाल्ले, पण खाल्ले. कारण की आता बघा आता वाजलेत साडेबारा वाजलेत आणि जेवायला मला वाटतं दोन अडीच वाजणार आहेत. कारण की आत्ताशी कुठं स्वयंपाकाला सुरुवात झाली वाटतं पुरणपोळी. एकाच ठिकाणी दोन तीन कार्यक्रम आहेत, सवाष्णीच्याच आहेत वाटतं बहुतेक. मग बायका इकडे तिकडे पुरणपोळीला गेलेत. ज्या आत्यांच्या घरी कार्यक्रम आहे त्या आत्या थोडंसं एजड आहेत आणि बरेच आत्ताच गेलेत सगळे बायका स्वयंपाकाला. आणि मला त्या नको बोलल्या, नको अश्विनी तुम्ही, आणि वर गच्चीवर आले होते. सकाळी कपडे तर मीच धुतले, पण जी दरी आणि चटई स्वेटर आहे ते आईने धुतले, जे जड आहे नको बोलले आई. मग ते वरती आई घाल म्हणजे इथंच सज्जावरती घातलं होतं, परत थोडंसं खाली भुईला घातले, स्वेटर लागणार आहे, चटई संध्याकाळी लागणार पटकन वाळण्यासाठी. तर त्यामुळे थोडंसं बघायला आले होते, वाऱ्याने उडून गेले का, त्यांना दगडं वगैरे ठेवले आता. तर चला, तर गावातल्या सासऱ्यांचा डबा पण न्यायचा जेवणाचा, ते गेलेत आणायला जेवणाचा डबा म्हटलं तो. तर सवाष्णीचा कार्यक्रम चालू आहे, झालंय थोडक्यात जेवण. मला यायला थोडं उशीरच झाला दाजी आल्यामुळं. जेवढ्या सासूबाई त्या सगळ्या सोडून खाल्ल्या त्या मला.
आ बाळाला आधी खा बाई म्हणायचं.
बाळ अजून आमचं खात नाही, बोलत नाही, तर आम्ही असंच बाळ मागेल तेव्हा आम्ही त्याला आधी ते मग खाणार.
<laughs> हे बघा, मग सोडून सोडून खाल्लाय जवळजवळ सगळ्या झालं, फक्त आमच्या आशा आत्या जवळ राहिले.
मग ती दुर्डीत ओढून येते बघा.
परत नेते, थांबा. मळ्यात आल्यावर येईल की.
सत्यमन घास घेऊ दे का नको?
घ्या की खावा.
कुंकू लावा.
पिलू टुमटुमीत पिलू. आजी चष्मा वडली का नाही तू?
वडायला आली होती.
वड. ही आजीचं काय गं ही ही चष्मा वड. ओके ओके ओके, इथं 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 ग. ओके, इथं इथं ते मोबाईल बघायला लागल्या का साडी बघायला आली ह्याला बघायला मी चमका लागलाय. धर. लय शांत आहे वा त्या.
लय शांत आहे, लय.
त्या दिवशी स्वाते ओका ओका अयो, येते माझ्याकड.
त्या मोबाईल पाहिजे.
मोबाईल पाहिजे. मोबाईल नाही बाबा, मोबाईल नको बाबा, मोबाईल नको बाबा.
हा, मोबाईल नको, मोबाईल देते ती काय. हा, नको.
काय पाहिजे? ही हाला लागलाय वा आई. ही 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 हाला लागलाय.
आता लहान मुलांना मोबाईल देते ती काम करत आहे मोबाईल दिला तर गं बसते.
मोबाईल लागतोय. हा चल, काय घेते घे, त्यात ठेवा घे राधा. मग वास्तुपूजे दिवशी पण शांत बसली होती.
हा, दूध जर घातलं, काय घातलं पोटाला का नाही निवांत बसते.
खाते. पण हे आजी कोण आहे, काय रडते का बघा.
गप बसते. कोणाला बसते.
हाय ना,
एक नाही, दोन नाही, तसलीच पोरं पाहिजे रडवी पोरं.
आमची लय रडकी होती ग बाई लहानपणी, काय सांगावं तुला.
एक एक लय दमवते. अगं अगोदर घालवलं शब्द बघितलं.
रडत होत्या लय.
मम्मी आहे जी आली तरी मी तिला घालव.
पाठव त्यांच्या घरी जाऊ दे म्हणायची. नाही, ही शांत आहे.
विचारूनच बांधा तुमच्या व आपल्यात आपलं विचार.
म्हणजे जागा म्हणजे घर मोठं होतंय,
घर मोठं होतंय, रस्त्याला तोंड मोकळा जागा दिला दिसती सोडून त्यांचे पाच देतात तुम्ही उलगडून बांधा.
मला पण लावलं हळदी कुंकू. लावले की मला कुंकू लागल नाही आरती.
दिसत नाही अगोदर लावल्यामुळं.
कुंकू लावलं नवीन नवीन कुंकू आहे हो हे. ते का नाही, छान आहे पंचपाळ.
तुमचं तुम्हाला सलग होतंय, कुणाची अडचण नाही कुणाच्या दारात.
तोंड कोणीकडे करायची?
तुम्हाला इकडनं घ्या म्हणजे. थोडस आई आता स्वयंपाक करते त्यातनं तुम्हाला तिकडे घ्या. मागणी मोकळा आहे का नाही, त्यात आणि मागे स्लॅबच्या खोल्या काढा.
होय ना, गरम पाणी प्यायल्यावर मग बरं झालं का?
गरम पाणी पिल्यावर तिला त्रास कमी व्हायला लागला.
तेच त्रास आहे मला जास्तीच.
हा, मग ते साफ होत नाही, तुम्ही गरमच पाणी प्या.
हम्म. होय ना,
सकाळ सकाळ तर गरम पाणीच प्या पहिलं उठल्या उठल्या.
बासरी चंद्रकांतरावांच्या जीवावर सदा आहे मी सासरी.
आहे ना, सुखी आहे सासरी.
सासरी. जरा कमी खायचं.
नाही आता पोट भरलं, सचिन झालं ना उद्या.
कमी खायचं जरा. आणि ते
श्यामाला त्या तुमची शिदोरी आहे, नाव घ्या की, त्याला काय असतंय.
मी काय घ्यायची?
ऐकत नाही.
हा
घेतला तर वरती घातली बाई माणसं.
असलं कोण तर लावलं तर चालतंय.
मला अश्विनी नको.
पाय काढा जरा बाहेर.
<laughs>
ती काय आता आई आहे तिथं काय
जेवायला आई या, ताट केले तुमच्याजवळ बसू दे आई ना, बसू दे बाई, तुमच्याजवळ बसू बा, त्याचं काय प्रॉब्लेम नाही. दोन पोळ्या काढा. आरती चपाती केली नाही काय हो? आज आमच्या संध्याकाळी मकाची भाकरी आहे. मळ्यात काय
सरसोचा साग करायचे, मोहरीची, मकाची भाकरी.
आज आहे आमच्यात मकाची भाकरी. मळ्यात काय पार्टी आहे म्हणा आज मळ्यात. हो हा, स्वस्तिकच
साईडला झाड आहेत बघा, आई येणार आहे, आईजवळ काढून घ्या.
देते की फांदे देते की हाय. ओ मळ्यात ना सगळ्यांची असं हे बघा, असं इकडे तुम्हाला घर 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 दिसत असतील. तर सगळ्यांच्या घरी पाच पाच मिनटं बसून यायचं आणि जितक्या बायका इथं पुढं मागं पुढं मागं झालंय. आणि आपलं मळा जर बघायला गेलं तर इथंच आहे आपला मळा, पण असं घरी कधी कोणाचे येणं होत नाही, तसा अवतार पण नसतो आणि कामाचा लोड एक असतो. आज निवांत आहे सगळ्या बायका, तर एकामेकांच्या घरी जातात. चला तर सगळ्या सगळ्यांच्या घरी एक पाच पाच मिनटं आपलं बसून सगळ्यांची मनधरणी करायची.
अहो आत्या, अ, ती जाऊ द्या.
सराट्याची भाजी मानासाठी चांगलीच आहे, मानाचा मणका नीट होतो.
शेवग्याची भाजी
मला फरक आलोय, मला शंभर टक्के फरक आलाय.
शेवग्याची कशाला?
सराट्याची भाजी मानाचा मणका, कुणा कुणाचा अत्यास हात दुखते बघा.
होय, कशाला फरक? हो, दुखते की
माझं कमरेबरोबर हात आणि मान दुखत होतं.
माहिती आहे की हो.
हा, मी त्याचं सकाळी रोज न चुकता ना ते सराट्याचा पाला आहे ना, एक ग्लास पाणी घ्यायचं आणि भरपूर एवढी भाजी घ्यायची धुवून, आणि एक ग्लास एक फुलपात्र करायचं. तीन महिने, होय तीन महिने खाल्ले शंभर टक्के कमी.
शिजवायची मणक्याच सराटीच.
होय होय हो, मानाच्या मणक्याचं विचारा की आई ना.
होय, मला सांगितलं एक वेळ.
होय होय,
बायसारखी ते आंबट लागत नाही एवढं सराटीची भाजी ना, पण हुत्यात
कशाची? हे आंबट लागत नाही. हा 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 सपक सपक लागते जरा. हा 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 छान लागते.
लसूण जरा चढता घातला ना
हा
लसूण खावा म्हणते लसूण बीच खायला चांगलं, मणक्याला म्हणा हृदयाला पण लसूण चांगलं.
मणक्याला. हम्म,
संधिवाताला औषध आहे. ती मोबाईल मी काल बघितलं.
लकीचा भाव आहे दाखवायचा आहे. आणि आपलं लकी आहे ना छोटा असताना त्या तिथल्या वस्तीवर ना लकीचा भाव आहे आमच्या. <laughs> नाते नातेवाईक आहे. लकी सारखा दिसतंय. लकी आमचं जरा जाड आहे, ह्यो बारीक आहे. वयार कमी आहे काय? एकाच वेळेस जन्मलेली पिल्ली आहे ती. आणि हा कुणाला? ह्याला आमच्या झालं बाई वर्ष. लकी सारखाच आहे सेम.
इथं राहू दे का खाली घेऊ दे.
बस असंच आहे, खेळायला आल्या.
गेलो कुठेतरी पेरू घ्यायला. बाहेर सायकल उभा केली, आम्ही दोघी गेलो, इकडे इकडे बघितलं कोण नाही. आप्पा काय नाही गेले ते शाळेत आणि परत आले ती चहा प्यायला.
अगो हा.
खाली येईल हं?
नाही.
ए पिरू आल्या, ते पेरू फेकून देईन म्हणलं, सायकल आत घेऊन जायची.
बघितलं.
आणि ए इकल बंगल म्हणलं, पेरू घ्यायला इथं बाहेर कशाला आलाय, आत घेऊन जायचं म्हणालं. बाई तुझी तरी पळालो पेरू न घेता, पेरू घेतलंच नाही ते.
लय बेकार काम आहे.
आता अश्विनी खराब दिसली. आता आपली माणसं म्हणले का अश्विनी खराब झाली.
होय होय.
तसं पहिल्या माणसाने विचारायला अधिकार नव्हता, नव्हता, अजिबात नव्हता.
हा हा, नव्हता नव्हता. हा, हे हे.
नव्हतं नव्हता.
मग
हा, माझी तब्येत बरी नव्हती, मी खराब झाली ना.
हे?
आमचं वडील आल्यावर शिवाजी आप्पानं आमच्या वडिलांना विचारलं, पोरगी लई खालीवर जाताना दिसते, खराब झाली, काय काय झाले, काय त्रास देते ती का काय आहे?
हा. हा.
तर आमचं वडील तसलं काय नाही.
नाही.
का बरं नाक टोचत नव्हते बाया?
उंचचा करायचा ना काय शेंड्यावर ठेवायचा.
पायात घालायचं ना म्हणजे.
अगो बाय.
हा, आम्ही चौघी जाऊ जाऊ आमच्या पायात नाही, नाकात नाही, तर कुणाच्या नाही, मम्मीच्या कुणाच्या नाकात नाही.
आमच्या तर कुठं आहे, आमच्या तर कुठं आहे?
वाड्यात जेवढी बाया वाड्यात आहे त्या
नाटोच नाही की. पण आम्हाला खडा
टोचलंच नाही.
तेवढ्या बायाच्या नाकात
आम्हाला
घालून देतच
नाही,
खडाही घालून
नव्हते.
घालून देत नाही.
एकदा घेऊन गाठला, असली कारणीच घातलंय म्हणून मामाने आमच्या काढून
नाही, चांगलं दिसत नाही.
परत
घेतला आणि टाकून
आवडत नव्हतं.
नाकात आमची
दिलं.
नाही, आमचे वडील म्हणायचं दुसरीने घालायचं म्हणायचं.
तुझं आई नथनी केली होती. चुलती आमची म्हणली, अरे पण बाबराचं गोष्टाचं गाव आहे बाई, तू काढ.
हा, म्हणजे ही केलं नाही.
मी म्हणलं नाही काढत म्हणलं, धरलं नाकाला काय काढलं की तुझ्या नाही.
आणि इथं न- व- वडील तसलं तसला नवरा बी तसला पलीकडे, त्या वडिलाच्या पलीकडे.
एक बडकर एक.
हा, सगळी एकापेक्षा एक होते, गरीब कोणच नव्हतं.
अण्णाला बी पटत नव्हतं.
कुठं पायातल्या बायाच्या पायात होतं का?
कोणालाच नाही.
नाही नाही,
मग काय सुद्धा नव्हतं.
आता बाया वीस वीस तोळ्यात घालते ती सळानं.
मग आता घालते की, मग आता बघ झाले संपलं की आता.
आता छळा छळा वाळून घेते सुद्धा पायात.
होय बाय. ही बाय बारक किचन घ्यायचंय तुला, हे घ्यायचंय, हे घ्यायचंय, हे घ्यायचंय, हे घ्यायचंय.
तिने एवढं केलंय, एक पैंजण करते, पहिले दोनशे भर पैंजण करायचे, हिच्यापेक्षा जास्त
त्यांनी काय ईर्ष्या तिने केले म्हणून आपण करायला असलं काय नव्हतं.
ए, चालतच नव्हतं.
हे तिनं सरी घातली तर हे दोरी लावून खाली ठेवायचं.
आव फक्त कुणाचं तरी एकीचं लुगडं बघितलं पाहिजे, तसले सगळे घेऊन येते.
हा, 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 होय, होय, होय.
तिने घेतले आपण.
इसाळ इसाळ तसलं नाही करायला पाहिजे आत्या. आई म्हणते ते बघा वा व्हायच्या म्हण त्यांच्या साडीमध्ये एक साडीत दिवस काढले म्हण.
एवढं
लाल मध्ये सुद्धा आमचं झालं.
एका साडीला तीन तीन जण आम्ही घातले.
होय का नाही?
होय होय.
होय, चाला येत नव्हतं, गळाला घातलाय
दंड घालून का नेसली बाई होती.
पैसाला सुद्धा येत नव्हतं.
होय.
परकरच तर इथलं शिवून शिवून अश्विनी
तरी आपला गावाला होता अशा ह्यांचा लईच बाद होता.
नाही आपलं काय नाही,
असं वाटलं याच
हो, जाड व्हायचं.
आपलं चांगलं होतं.
वाच कापड परकरला
नाही, पहिलं होतं बरं का, आम्हा- आमच्यापासून जरा कमी
पांढरी
आणि आता ह्यांची दोन दोन कपडे भरले ती साड्या
आलं.
तरी पण अंगावर नवीन दिसते का?
डझना नाही
कपाट उघडलं का अंगावर येते साड्या.
कपाट उघडलं साडी अंगावर येते मला नेस म्हणून.
तरी बी नाही म्हणते त्या.
आत्या कुठे साड्या आहेत त्या आम्हाला?
हा, तेच म्हणले, म्हणूनच नाही म्हणते त्या.
ये
नाही का आता
चांगल्या नाही त्या,
उद्या उद्या या बघल्यावर
झालेलं पण दिल नेस वाटत नाही, बदलूच वाटत.
चांगल्या नाही त्या.
चांगल्या असल्या साड्या आहेत त्या.
आमच्या तीन तीनशे वाल्या आहेत, तुम्हाला माहित नाही काय?
तीन शिवाले तरी बी साडीच आहे, तीन हजार वाली बी साडीच आहे ना.
तीन तीनशे असू द्या, दोन तीनशे असू.
हा, त्या साडे साडेच आहे, साडे साडेच आहे.
ती काय लुगडं म्हणत नाही.
तीन तीन शिवाल्याला काय झालं?
मग
हा
तीन तीन शिवाल्याला काय झालं?
तीनशे पन्नास पण साडीच
हा, साडे साडे हाय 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 वा
आता काय म्हणायचं ज्याच्या त्याच्या नशिबात.
तीनशेची साडी रोज नेसते त्याला पाच हजाराची साडी कपाटात बसते बाई, ती काय गेला होता माहित आहे का तुला?
हाय हाय. ए पण समाधानी आहे मी त्यात, लय समाधानी आहे.
अजून बी नाही अं, नेसून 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 टाकू वाटत नाही त्या साड्या.
फाटली पाहिजे ना.
फट.
झिजली पाहिजे.
आनंद म्हणून घालत बसायचं नाही. हा.
तर सगळ्या घरचं निरोप घेऊन का नाही सगळे आपापल्या रानात घुसायला लागले. जसं की आता बघा पहिलं जे रान येते ते आपलंच येते. जसं की हे पुढचं जे लिंबाचं झाड आहे, ज्या म्हणजे धाकट्या सासूबा गेलात का नाही तिथं आपलं ह्याच्यानं पेरलेली मका. जसं की आपली विहीर तिकडे आहे, विहिरीकडची परवा दाखवली होती ती वेगळी आणि ही वेगळी समाधी बसली आपली. आणि ज्या घरी आलतो त्यांचं गहू आहे हे. यावर्षी गव्हाला उतारा चांगला आहे. इकडं पेरल्यापासून आई तुम्ही आला नव्हता ना? आमच्या बघा हे उचलला ते उचलला. होय. आणि ही आपली मका टोकनने केलेली ही बघा, ठिबकवरच केलेली यंदा आमची मका आहे. आहे सगळ्या आमच्या शेजार शेजारच राहणार आहे ही सगळ्याची मिळून मिळून राहणार आहे प्रतीक्षा.
मी तिकडली बघितली.
नाही नाही अका ही ही हिथनं त्या नदीपर्यंत आमचं रान आहे काय. आणि हे जे ऊस आहे हे कविता त्यांचं आहे, हे जयश्री आत्याचं. आणि त्याच्या बाजूचा ह्यांचा पंपू भाऊचा आहे. आणि ते बांध दिसतंय का आता हे टाकलेलं, त्याच्यानंतरच विहीर आमची. चला तुम्हाला आमची विहीर पण दाखवते. विहीर आणि आमचं तिकडं आमचं तिथं पण सेम अशीच मका केली. हे टोकन अगदी छान मका आले. हे तिघा चौघाच आमचं इथं सगळ्यांचं रान आहे तेव्हा. आजी आमच्या आज्या पंजाची समाधी. हे दोघी गेलेलं जावा जावा पाया पडायच्या सासू सासऱ्यांच्या. कविता कविता म्हणते प्रतीक थांबा आम्ही पण पाया पडून येते.
मी म्हणलं इथं लय गवत.
अहो लय काट पडते ती परत. कच्ची आहे ती, चला तिकडे चला, आमच्यात लय आहे ती.
लय होते ती बोर बी पडून बी.
कुठे आहे ती कच्ची आहे सगळे. बस. तर आपल्या रानात आल्यानंतर इतकं छान वाटतंय आणि एकदम गार हवा, ताजी मोकळी आणि इतकी स्वच्छता केलेत ना. हे बघा इतकं म्हणजे दरवेळेस इतकं गवत वगैरे असायचं.
लगेच बोलवू नको, ते येईल लगेच.
नाही बोलवत आई, आई नाही बोलवत. आई म्हणतात लगेच ह्यांना नको बोलू.
येईल, चल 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 म्हणेल.
<laughs> टाक भाजी टाकूया की. तर जरा मेथीची भाजी टाकायची आणि थोडं धन टाकायचं आहे. म्हटलं आले आल्या थोडंसं बसावं. आणि आज संध्याकाळी मला वाटतं आमचे दीर त्यांचे मित्र हे बरंच कोण कोण आहेत, तर इथं पार्टी करायची आहे वाटतं मटणाची. घरात करता येत नाही, मार्गशीर्ष महिना आहे, असं काहीच हरकत नाही. येत आई, येत येत, काय हरकत नाही. घरी गेले की मकाची भाकरी बनवून द्यायची आहे. तर येते आई,
ही वायर आहे वाटतं.
इथं इथं चला पाणी पिते. आणि आई टाकायला आले भाजी. मला तर असं बसून लावायचं होणारच नाही आणि आई नको पण बोलते त्या.
आणि मला शंभर टक्के येणार पण नाही, इच्छा असून देखील होणार नाही. ताण पडतो लगेच. नारळ लागलेत, दाखवते. नारळाला नारळ लागलेत. तीन पाच सहा सात आठ नऊ दहा बारा. आई नारळ लागलेत की
जवस लावा लागेल.
जवस लावायला व्हय. नारळ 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 लागलेत की.
होय लागले, नारळ लागले,
होय, ही नारळ पाणी प्यायचं असेल बघा आई, पाण्याचा नारळ असणार आहे.
लागले की नारळ.
हा, त्यांना सांगायला पाहिजे आई, नाही तर हे औषध फवारतील इथं.
हा
सांगायला पाहिजे औषध फवारतील औषध.
औषध होय.
हम्म
मग त्या दंडाने लावू का? इथं भाजी लावतो.
हम्म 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 इथं
नारळाच्यात टाकावं पण
येईल की आई. हो का तिथं ऊन आहे की व, तिथं ऊन आहे की.
तिथं होय घट राहणार ग.
हा पोकळ आहे की, पोकळ आहे की, किती पोकळ आहे.
हा
हा
तिथं फवारणार नाही.
तिथं फवारत बी नाही ती, ऊन बी आहे आणि पोकळ बी आहे, पोकळ आहे.
नाही ग, पोकळ नाही.
हम्म
मी काढले गवत ते.
हम्म
ते घेऊ का भाजी?
हम्म अकरा आहे ते अकरा, बाकीची गळले ती खाली.
तेवढंच लागतंय पण.
हा पाण्याचा नारळ आहे बघा आई.
हा ते आता ही कधी आणते कोणास लेट
मीठ मीठ घालतील की
कधी आणते आणि तेव्हा
ते नाही. हम्म आज होईल की. होय का जळणं.
नाही इथंच आहे.
हम्म आई म्हणते ढिगारा हल्लाय म्हणून.
हल्लं की इकडलं मग.
हम्म द्या ते भाऊ पाणी, आम्ही काय घरी सांडून जाणार आहे.
अहो त्या डावसारखेच.
हम्म चला तर इथेच व्हिडिओचा एंड करणार.